दिवसभर पण लाईट गेली आणि त्यानंतर संध्याकाळी पण जेवताना पण लाईट गेली दोन वेळा. आता आली तर आता लाईट डिम आहे. पंखा बघा एकदम स्लो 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 चाललाय. आणि बाहेर बाहेर सगळ्यांकडे फुल लाईट आहे, आमच्याकडं डिम लाईट आहे. तर कसं झोपायचं मला काय कळत नाही आहे. घाम बघा, बापरे. सगळ्यांच्या लाईट आहेत, फुल आहेत ते पण, आणि आमचे आणि एवढा गरमी आहे, 41 अंश सेल्सिअस तापमान आहे. आणि इथे सगळेजण इकडे बसलेत, हे लोक, मी बसले. आता आता 12 वाजून गेले, काय 12:15 वाजलेले आहेत. आता कधीपर्यंत जागायचं? तर आत्ताशी थोड्या वेळापूर्वी लाईट आली, आता 1-1.5 तास लाईट नव्हती. बापरे, कसं व्हायचं आता? खूप गरम होते, खूप गरम होते, खूप गरम होते. आता कधी येणार काय माहिती, कधी आम्ही झोपणार. Good night, bad night आहे आमची, bad night.
Hello, good morning. तर गुड मॉर्निंग आमची एवढी काय व्यवस्थित नाही आहे, तरी पण गुड मॉर्निंग. संध्याकाळी लाईट नव्हती हे तर तुम्हाला माहितीच आहे. ह्या आहे नेक्स्ट डे. रात्री लाईट एकदम 1:30 वाजता, 1:30 1:45 वाजता लाईट फुल आली आणि त्यानंतर आम्ही सुकून की नींद झोपलो. आणि रात्री लेट झोपल्यामुळे सकाळी पण खूप लेट झाला आणि ऑफकोर्स उद्या सुट्टी होती, त्याच्यामुळे आम्ही निवांत होतो. आणि सकाळी लेट झाला, पार डोक्यावर ऊन आल्यावर आम्ही उठलो आहे. आणि त्यानंतर मग फ्रेश वगैरे झाल्यानंतर आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज खूप लेट झाले किचनमध्ये यायला, त्याच्यामुळे ऊन जास्त झालं होतं. बाहेर तापमान वाढलं की किचनमधला गॅस वाढला की किचनचं पण तापमान खूप वाढलं होतं. बाहेर गरम, आतमध्ये गरम, सगळीकडं गरम गरम, त्याच्यामुळे खूप जास्त घाम येत होता. आणि असं वाटत होतं की आता स्वयंपाक करायला नको, बास आता जेवढा झाला तेवढाच खा आणि पटकन बाहेर जाऊन बसा, नाही तर हवेशीर बसा, पंख्याखाली बसा, असं होत होतं. तर एरवी ना इकडे अजिबात गरम नाही होत, अजिबात म्हणजे माझं किचन एकदम थंड असतं, कारण इकडच्या बाजूला जी माझी खिडकी आहे किचनची त्यातून हवा छान येत असते, त्यामुळं मस्त वाटत असतं. मला कधीच इरिटेड वाटलं नाही स्वयंपाक करताना. पण आत्ताचे 2-3 दिवस जे आहेत ना ते मला खूप इरिटेड करतात आणि खूप असं वाटतं की अरे एवढी मोठी खिडकी असून काय उपयोग आहे, याच्यातून हवाच येत नाही आहे. आणि हवाचा पण प्रश्न नाही, तापमानच तेवढं आहे की जास्त म्हणजे हे हवा पण येत नाही आणि गरम पण तेवढंच होते. तर त्यानंतर ना आता मी स्वयंपाक करते. आज बनवणार आहे मी गवारीच्या शेंगा. तर गवारीच्या शेंगा मी दरवेळेस अशा उकडून घेत असते, पण यावेळेस म्हटलं की उकडून न करता डायरेक्टच ह्याच्यामध्ये करून टाकायच्या. तर आता मी गवारीच्या शेंगांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अगोदर पण शेअर केली असेल, पण आता थोडीशी वेगळ्या पद्धतीने गवारीच्या शेंगांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तर नक्की जाऊन बघा. तर आता इथे मी गवारीच्या शेंगा ज्या आहेत त्या धुवून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर शेंगदाणे भाजून ठेवले, टोमॅटो लसूण ठेचून चिरून घेतलेला आहे. आता कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाले की जिरं टाकलं. जिरं ज्या छान फुललं की त्यामध्ये घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या, 4-5 पाकळ्या होत्या, त्या छानपैकी टाकल्या. त्या मस्तपैकी लालसर झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे टोमॅटो. तर टोमॅटो तुम्ही कोणी टाकत नसाल, पण मी टाकते टोमॅटो. तर त्यानंतर मग ही आपल्याला शेंगा ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. रात्री एक किती लाईट आल्यानंतर आम्ही शेंगा निसायला घेतलेल्या अक्कांनी मी, रात्री लाईट आल्यानंतर. आणि लाईट येऊन पण काय उपयोग नव्हता, एवढा उशीर डीम लाईट जी होती ते असं वाटत होतं अरे गेलेली परवडेल, आलीच का, कारण पंखा एकदम मरगळल्यावानी चालत होता की नाही काही सांगायलाच नको. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं शेंगांमध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण त्याला पाणी सुटेल आणि ते छान शिजेल तोपर्यंत, नाहीतर मग ते खालून करपतील. मिठाने छान पाणी सुटल्यानंतर तेवढ्या पाण्यातल्या पाण्यात शेंगदाणे आपल्या शेंगा छान अशा शिजतील, त्याच्यामुळे मी हे टाकून घेतलेले आहे. थोडा वेळ मी झाकण ठेवणार आहे आणि त्यानंतर 5-10 मिनटं आपल्याला शेंगा तशाच वाफेवर शिजवून ठेवायच्यात. तोपर्यंत मी इथं करणार आहे माझ्या चपातीला सुरुवात करणार आहे. तर चला.
तर आता 10 मिनटं झालेले आहेत आणि शिजवून भाजी छान शिजलेली आहे, शेंगा छान शिजलेल्या आहेत. त्यानंतर आता इथं आपल्याला टाकायचं आहे हळद, धणा पावडर टाकलेली आहे, एकीकडे गरम मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर आपला घरचा मसाला असा टाकलेला आहे. मीठ तर ऑलरेडी आधीच टाकून घेतलं होतं मी. तर त्यानंतर आता हे छान मी मिक्स करणार आहे. भाजी छान शिजलेली आहे आणि हे छान दिसत होतं, मला असं वाटत होतं की आता लगेच खाऊ की काय. तर आता मस्तपैकी हे छान मी एकमेक परतून घेणार आहे थोडा वेळ. त्यानंतर आता मी ना शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, तर तो शेंगदाण्याचं कूट पण मी आता याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर असा आबडधोबड शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, छानपैकी त्यात मिक्स केलेला आहे आणि आता मस्तपैकी भाजी आपली होणार आहे तयार. तर थोडा वेळ मी हे झाकून ठेवलं आणि लगेचच गॅस बंद केला. तर आपली गवारीच्या शेंगांची रेसिपी झालेली आहे तयार. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.